विरोधी पक्षाकडून बॅनरबाजी होताना कुठेतरी असं दाखवत आहे की ही लढाई भाजपा विरुद्ध काँग्रेसची नसून ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे. काय बोलाल याविषयी?
नाही, हे चुकीचं आहे. हुकुमशाही वगैरे काहीच नाही आहे. यांनी तर आता संविधान बदलावायला भाजप निघला म्हणते. संविधान बदलवण्याची कोणाची ताकद नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून ठेवलं, ते संविधान कोणतंही सरकार जरी आलं तर संविधान बदलवण्याची कोणाची ताकद नाही. अं, हे आता विरोधकाचं बोलणं आहे, हुकुमशाही विरुद्ध लोकशाही, हे सगळं चुकीचं आहे. त्याच्यामुळं हे विरोधक टीका टिप्पणी करत राहणार. आणि सुधीर भाऊ हा विकास पुरुष आहे आणि सुधीर भाऊंनी अं, मा- महाराष्ट्रामध्ये अं, म्हणजे आपली विधानसभाच नाही तर पुरे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये विकास केलेला आहे आणि हे सर्व जनतेला माहीत आहे. त्यामुळं अं, सुधीर भाऊला मतदान ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये मिळणार.
कांग्रेस का मकसद सिर्फ सत्ता हासिल करना है, चाहे तरीका जो भी हो। उसके बाद देश को क्या चाहिए, क्या करना है, इसके बारे में वो नहीं सोच रही।